हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. रात्री लय पाऊस झाला आमच्या इथं, लय मोठा पाऊस झाला. पोरं तर गेली बघा कामाला, दोन्ही पोरं कामाला गेलात, आता कोणीच नाही घरी, मी एकटीच आहे. तर चालले आता छोटासा म्हणलं करावं ब्लॉग. चहा बनवायला लागली, चहा बनवायचं चाललंय. काय चाललंय अजून? लय थंडी आहे इकडं, थंडीमुळे ना आवाज सुद्धा निघत नाही. लाईट पण गेली, लाईट पण गेलेली आहे, काहीच दिसाना. चला ह्या का बाहेर बघा, पावसाने बघा. हा पाऊस झालाय लय लय पाऊस, दाखव का. तर हे का मस्त असा एवढा पाऊस झालाय का नाही, लय पावसाने वैताग वैताग दिलाय बघा. रात्री पाऊस थंड, हे मोसमच नाहीये बरं का, म्हणजे हे जे वातावरण आहे ना, कवा तर पाऊस येतोय, कवा तर पाऊस आणि कवा तर थंडी, काय माहिती. पोरं तर गेली कामाला. चला आता लागली चहा बनवायला, मस्तपैकी चहा बनवती. तर हे दिवस पण नाहीत पावसाचे, काय माहिती कसं काय पाऊस यायला लागलेला आहे. हा ना, चहा उकळलाय मस्तपैकी. आता चहामध्ये टाकून घेते मी दूध. <laughs> काय एकटीचा चहा असला म्हणजे पोरं सगळे असले ना संग म्हणजे बरं वाटतं. तर या सगळ्यांनी चहा प्यायला चाललाय, चहा बनवायचं. तर चला मस्तपैकी हे बघा आता चहा आणि काय घेतलंय, चिवडा आणि शंकरपाळ्या. तर हे आहे सकाळ सकाळचा माझा एकटीचाच बरं का. मस्तपैकी चिवडा आहे, शंकरपाळ्या आहेत. दिवाळीला कसा चिवडा बनवतो तेच चिवडा बनवला होता. आणि हे का चहा. तर आजचं सकाळ सकाळ, तर आजचं सकाळ सकाळचा मस्तपैकी चहा नाश्ता आहे आपला. एकटीच आहे, जास्त काही व्हिडिओ मोठा बनवत नाही, पोरं गेली कामाला. तर आता चहा पिते मस्त जग भरून, मग्गा भरून येऊ हा का. आणि मग बाकीची सुरुवात, अजून स्वयंपाक पण बनवायचा आहे. एकटी असले तरी खायला लागतेच की. <laughs> बघू आता काय बनवते. ही आणले पोरांनी, लय आणलाय धनिया, धनिया आणलेला आहे बरं का. थांबा दाखवते तुम्हाला. तर ह्या का हे धनिया आहे, तर हे धनिया लय आणलाय ह्या का. तर ह्याचं मला वाटतंय काहीतरी दोन चार आहे ना, ते काय म्हणतात कोथिंबीरीच्या वड्या नाही का बनवत, मला वाटतं तेच बनवत, काय माहिती, बघू आता. तर आता पहिला तर चहा नाश्ता करते मी. हा या तुम्ही सुद्धा चहा नाश्ता करायला.
छोटासा मिनी व्हिडिओ हा करते अपलोड. बघा, सगळ्यांनी खुश राहा आणि वातावरण लय खराब आहे, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा.